मावशी, माझा नवराच पळून गेला. इकडं आलाय असं मला समजलंय. शोधित शोधित मी इथपर्यंत आले. एक चार दोन हाका मारून पाहते, आला असला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसते का पाठीमाग? ऋतिक आता येईल पहा, चौथ्या गिअरला येतोय. ए ऋतिक, ऋतिक चल, नाही तर सिस्टीमवाल्यासोबत करीन लग्न. टाळी. हो, हो, हो. एकदा नवरदेवासाठी जोरदार टाळ्या वाजवा. एवढा देखना नवरदेव भेटलाय मला आणि त्यांना सुद्धा एवढी कवळी नवरी भेटली, त्यांचं भाग्य. लग्नाला सुरुवात करायची बरं का. <clears throat> या ठिकाणी माझ्या मामांचा थोडक्यात परिचय करून देते. दिस is माय माझा मामा, दिस इज माझ्या नवऱ्याचे मामा. दिस इज माझे मामा, दिस इज नवरदेवाचे मामा. बरोबर आहे मामा? परिचय करून देते. मामा तुम्ही इकडे असं उजव्या हाताला माय. हे माझे मामा आहेत बरं का. हे सध्या राहायला अमेरिकेला असतात.
काय करते?
मामांच्या कपड्यावर तुम्ही जाऊ नका. हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे. मामा गडबडीत तसेच घालून आले, कारण मामाचे कपडे आणि मामाचे नखरे हे मलाच माहिती आहे. हे सध्या अमेरिकेला राहायला असतात बरं का. अमेरिकेला का नाही माझ्या मामाचा खूप मोठा बिझनेस आहे. हे तिकडे मामा चपला सांधायला असतात. आणि हे आमच्या ह्यांचे मामा, हे सध्या दुबईला असतात.
काय करते?
यांचा पण दुबईला खूप मोठा बिझनेस. हो ना मामा? हा. खूप मोठा बिझनेस आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप, विचारूच नका.
काय?
म्हणलं विचारू नका. बरं सांग, हे का नाही तिकडं केस फुके विकायला असतात. पण लग्नासाठी दोन्ही मामा उपस्थित राहिले. दोन्ही मामाने लग्नासाठी विमान बुक केलं, पण घोटाळा असा झाला, विमान पंक्चर झालं, म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. हे दोन्ही मामांचे या ठिकाणी उपस्थित त्यांनी हजर राहिली म्हणून दोन्ही मामाला धन्यवाद. आणि हे आमचे हे तब्येत बघितली का यांची? बरं का, तब्येत पाहिली का? दोनदा कोरोना भारतात आलता, पण यांच्या तब्येतीकडे बघून पळून गेला. माझ्या नवऱ्याला तर कोरोना झालाच नाही बरं का, नवरदेवाला तर कोरोना झालाच नाही, त्या कोरोनाला दोनदा नवरदेव झालता. अशी आमचे हे आणि दोन्ही मामा सर्वांचा या ठिकाणी परिचय करून दिलेला आहे. आता या ठिकाणी लग्नाला सुरुवात करायची, पण घोटाळा असा झालाय, एवढं वराड जमलंय पण कळायला मार्ग नाही. नवरीकडचं वराड आणि नवरदेवाकडचं वराड सगळं मिक्स झालंय. नवरदेवाकडचं वराड हात वर करा, नवरदेवाकडचं वराड 1 2 2.5 3.5 पाठीमागं आले सगळं. एवढेच आणलेत मामा तुम्ही. आता नवरीकडचं वराड बघा, नवरीकडचं वराड. हा हा पाहिलं तुम्ही तर माझी इज्जतच घालवली. मला वाटलं जास्त हात उभा राहते. काय काय माऊलींनी दोन दोन हात उभा केले, पण हात जरी दोन उभे केले तरी जेवण्याकरता एकच ताट मिळणार बरं का. एवढं वराड जमलं, पण यातून जे हात वर करायचे राहिले होते समजायचं गिळायला आलती. पण काळजी करू नका, जेवणाची सोय सुद्धा यात्रा कमिटीनं लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे. लग्नाला सुरुवात करायची. पाठीमागची अक्षता पोहोचली का इकडची? कटे बसलेली अक्षता आल्या का? मागची उभा राहिलेली. जर नसल्या पोहोचल्या तर कोणी चपलान दगड फेकून मारू नका, आणि जरी मारल्यास फेकून तर दोन्ही मारा आम्हाला घालायला कामाला येतील. करायची लग्नाला सुरुवात.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरीश्वरो सिद्धिदो बल्लाळो मुरुडो विनायक महु चिंतामणी देवरो लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरो ओझरो रामो राजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगलो शुभ मंगल सावधान. हार घाला.
दोन्ही मामा खाली बसा. दोन्ही मामांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आता या ठिकाणी नाव घेण्याचा कार्यक्रम होईल बरं का मावशी. महिलांचा आवडता कार्यक्रम म्हणजे नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. घेते का मावशी? देवळी देवळी देवळीत होती खिसणी. बरं का? <clears throat> देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय व, तुमचं नाव काय? हा, काय नाव आहे तुमचं?
पाटील.
हा? काय नाव आहे ते? बरं झालं बाया हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बी नवऱ्याचं नाव असलंच होत. घेते ऐका. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे दिनकरराव बसले संडासला, डुकरानं दिली ढुसणी.
सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
मावशी, खरं सांगा, कोणी माझ्या आईसारखं, बहिणीसारखं, कोणी भावासारखं, वडिलासारखं, म्हशीसारखे दिसते का हो मी? म्हशीसारखे दिसते? कार दादा, तुझ्या रानात काय चरायला आलती का तुझा बांध कोरायला आलती? खुशाला हो म्हणतोय. बरं जाऊ दे. कशी दिसते हो मी? कशी दिसते सिस्टीम आले? कशी दिसते? दिसते का नाही मारुती कार? दिसते का ना ओमनी कार? आ वा, MG Hector. आणि हे बघा ना आमचा ट्रॅक्टर, पकडा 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 पकडा. तरी मला म्हैस म्हणतात मावशी. पाठीमागची भाऊजींना बरंच चळ भरलेला दिसतोय लांबूनच. बरं घेते का? दुसरं नाव घेते, यांच्यापेक्षा भारी घेते. <clears throat> देवळीत देवळी देवळीत होता पेढा. आणखीन घेतलंच नाही, <laughs> तुम्हाला पुढचं कळतंय सगळं. देवळीत देवळी देवळीत होता पेढा. बरं का मंडळी, देवळीत देवळी देवळीत होता पेढा. मी गवळ्याची म्हैस तर आमचे दिनकरराव पकालीचा.
रेडा. आणखीन एक सुंदर नाव घेते, देवाचं नाव घेते बरं का. घेऊ का नाव? घेऊ ना. आणखीन एक घेते म्हणजे फिटून फाट होते सगळं. आधी केली बारशी.